ओम नम शिवाय बोलो नम शिवाय, हर हर बोलो नम शिवाय. नमस्कार मित्रांनो, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन आली आहे दोन हजार चोवीसमधील मार्च महिन्यातील सर्वात महत्त्वाचा आणि आपल्या जवळचा असा सण म्हणजे महाशिवरात्री. तर दोन हजार चोवीसची महाशिवरात्री कधी आहे आणि कशी आहे, काय करायचं याबाबत आपण माहिती जाणून घेऊया आपल्या या व्हिडिओमध्ये. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओ स्टार्ट करूया. महाशिवरात्र हा अतिशय जोरदार पद्धतीनं आणि प्रत्येक व्यक्ती प्रत्येक व्यक्तिमत्व हा सण साजरा करत असतो आणि हा सण हा भगवान शिवजींच्या सन्मानार्थ हा सण आपण साजरा करत असतो. या दिवसाबाबत अनेक वेगवेगळ्या थेऱ्या आहेत, परंतु एक मानलेली थेरी म्हणजे भगवान शिवजी आणि माता पार्वती यांचा विवाह महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता आणि त्यामुळेच खूप सारे लोक हे महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करतात आणि शंकर भगवानांना प्रसन्न करून घेत असतात. तर चला बघूयात की महाशिवरात्र ही कधी आलेली आहे. तर महाशिवरात्र ही मार्च महिन्यामध्ये आलेली आहे आणि मार्च महिन्याच्या आठ तारखेला महाशिवरात्र आलेली आहे. इथे कॅलेंडरमध्ये बघा तुम्ही खाली आठ तारखेला महाशिवरात्र आलेली आहे. त्या दिवशी प्रदोष देखील आहे. हे बघा, हिंदू कॅलेंडरनुसार फाल्गुन महिन्याच्या कृष्ण चतुर्दशीला हा सण साजरा केला जातो. आठ तारखेला हा सण आहे आणि हा शुक्रवारी येत आहे. या दिवशी आपण उपवास करून शिवजींना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत असतो. शिवजींना देवाचा देव म्हणजेच महादेव म्हटलं जातं आणि त्यामुळे या दिवशी आठ तारखेला महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्यांना शिवजींना प्रसन्न करण्यासाठी अतिशय असा चांगला दिवस आहे. महाशिवरात्रीच्या वेगवेगळ्या अशा कथा आहेत आणि त्यामधील एखादी जर सांगायचीच झाली तर मी एक कथा तुम्हाला आता इथे सांगते. वासुकी या नागाच्या मुखातून भयंकर अशा विषाच्या ज्वाला निघत होत्या आणि हे विष त्यानंतर समुद्रामध्ये मिक्स झाले होते आणि समुद्रामध्ये हे विष ढवळण्याचं काम चालू होतं. त्यावेळेस खूप म्हणजे पृथ्वी तलावावरील सर्व देवऋषी हे भगवान शंकराकडे गेले आणि त्यांना परिस्थितीची जाणीव करून दिली होती. देवऋषींनी शंकरांना विनंती केली की त्यांनी हे गळ्यात धारण करावे आणि त्याच वेळेस चंद्र देखील उगवलेला होता आणि ऋषींच्या विनंतीनुसार शिवजींनी त्यांच्या घशातील विष शांत करण्यासाठी आपल्या कपाळावर चंद्र देखील धारण केला होता. पृथ्वीला वाचवण्यासाठी भगवान शंकरांनी विष प्राशन केले. या घ यासाठी सर्व देवतांनी चंद्राच्या प्रकाशामध्ये सर्व देवतांचा जय जयकार केला आणि तेव्हापासूनच शि त्या रात्रीला शिवरात्री असे संबोधण्यात येते. महाशिवरात्री ही मानवतेसाठी आणि भगवान शंकरांनी सृष्टीच्या हितासाठी दिलेल्या बलिदानाच्या स्मरणार्थ आपण महाशिवरात्री हा सा सण साजरा करतो.
तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की महाशिवरात्री यंदाची म्हणजे दोन हजार चोवीसची कधी आहे, तर ती आठ तारखेला आहे, शुक्रवार आहे. तर तुम्ही सर्वांनी उपवास करा आणि भगवान प्रसन्न करा. व्हिडिओ आवडला असेल, माहिती थोडी जरी उपयुक्त वाटली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओ लाईक केला, कमेंट केली तर एक स्फूर्ती भेटते आणि आपण जे काही सांगण्याचा प्रयत्न करतोय ते ऐकण्यासाठी श्रोते देखील म्हणजे उत्सुक आहेत किंवा मा माझ्या सांगण्याचा आणि व्हिडिओ बनवण्याचा तुम्हाला थोडा तरी फायदा होतोय, हे खूप मनाला समाधानकारक असतं. त्यामुळे प्लीज लाईक करून खाली कमेंट करून नक्की सांगा आणि काही असेल तर नक्की.